police एक अर्धा घंटा बसिले रूम मध्ये.
जोरात
त्यांची सून सासू कवाड लावून धमकी देत होते मला, धमकी देत होते. police स्टेशन आले घरी, चौकशी केले, घेऊन गेले आणि गेल्या गेल्या विचारत नाही काय हे झालं म्हणून मारायला सुरू करते चौघ चौघ. मी म्हणते तर काका पाय दुखते म्हणले तर नवऱ्यापाशी झोपाय गोड वाटते तुला, आता पाय दुखल्याला म्हणते का असं बोलते. पाणी मागितले तर मूत पी म्हणतेत मला, असं केले माझ्यासोबत.
किती police होते त्याच्यामध्ये? महिला police कोणी होते का?
चौघ होते, दोन पुरुष होते, दोन लेडीज होते.
आणि तुम्हाला मारहाण कोणी कोणी केली?
चौघ पण केले, हा चौघाने पण केले, पण दोन police जास्त मारले मला.
चौघांनी पण? पुरुष पोलिसांनी पण मारलं का आपल्याला?
हो, पुरुष मारले, लेडीज एकच मारली जास्त आणि police होते दोन.
हा. साधारण हा किती वेळ प्रकार चालला होता?
साडेचार वाजल्यापासून साडेआठ वाजे कोणा मारले मला.
काम करतो म्हणलं का चोरी करायला आलो नाहीये. पहिले विचारपूस करायला पाहिजे त्यांनी, मग चौकशी करायला पाहिजे कोण कोण होते का नाही. मग त्यांनी काय करतात, प्रेस लोक ते जे आलेत ना पैसे खाऊ घातले त्यांना बाजूला बसवतात, त्यांच्या पुढे यांना मारतात त्यांनी, परत त्यांना विचारपूस करत नाहीत, त्यांना काही बोलत नाहीत, आम्हाला आतमध्ये येऊन देत नाहीत त्यांनी. डायरेक्टली यांना सारखं मारायला लागल्यात. जेव्हा मी ओरडायला लागलो तेव्हा त्यांनी शांत बसले तिथं. आणि पोलीसवाल्यांना नंतर आम्हाला म्हणते सॉरी गलती झाली म्हणते जाते वेळेस. ढोर पण मार खात नाही, ते बैला मारलेलं आहे ते. हा लेडीज एक दोन चापट मारतात. आम्ही गरीब आहे म्हणलं तर कोणाची चोरी करून काय आलो नाही, पोट भरायला आलो इथं.
प्र प्रवीण पवार साहेब यांना आम्ही आत्ता भेटलो आणि त्यांना भेटून आम्ही आत्ता पूर्ण स्वतः अलकाताई पण त्यांच्या त्यांच्यासमोर त्यांनी सगळी त्यांना काय झालं दिवसभर कसं काय झालं ते सगळं सांगितलं आणि त्यांनी आम्हाला एक सांगितलं की आम्ही याच्यावरती पूर्णपणे दखल घेऊन C P officer C P O सरांना सांगून डी सी पी साहेबांना सांगून याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करू.
पी I कोण होते?
पुणे शहरामध्ये हडपसर police स्टेशन हद्दीमध्ये एक महिला तक्रारदार police स्टेशनला तक्रार दिले होते. त्यांच्यावर एक चोरीच्या गुन्ह्याचा संशय होते म्हणून पोलिसांनी त्यांना बोलविले होते. त्यांच्यामध्ये त्यांचा आरोप आहे पोलिसांनी त्यांना मारहाण केली. त्यांच्यामध्ये एक police अधिकारी आणि दोन महिला police अंमलदार होते असे त्यांच्या तक्रार होते. त्यांच्या गंभीर दखल घेऊन त्यांच्या तात्काळ मेडिकल तपासणी करून घेतली. त्यांच्यामध्ये प्रथमदर्शी काही जखमा दिसले. त्या अनुषंगाने एक अधिकारी आणि दोन महिला अंमलदार त्यांच्यावर police स्टेशनला गुन्हा दाखल झालेले आहे. तसेच त्यांच्यावर निलंबनचा आदेश वरिष्ठांच्या मार्फत करण्यात आलेले आहे. आता त्यांच्या सखोल चौकशी करण्यासाठी प्राथमिक चौकशी दिलेली आहे. प्राथमिक चौकशीमध्ये त्यांच्या सर्व गोष्टींना सर्व प्रकरण कसे घडले, कशामुळे बोलवले, काय झाले, कोण कोण साक्षीदार होते, हे सर्व गोष्टीच्या सखोल चौकशी होऊन त्यांचा अहवाल सादर होईल. त्या अनुषंगाने वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांच्या पुढच्या कारवाई निर्णय घेता येईल.